श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग त्र्याण्णव. कौशल्येला रामचंद्र, सुमित्रेला लक्ष्मण व शत्रुघ्न आणि कैकेयीला भरत असे पुत्र झाले. ते लहानपणापासूनच परस्परांवर अत्यंत प्रेम करणारे होते. राम हा श्यामल वर्णाचा व सर्वात सुंदर दिसे. बाकीचे तेजस्वी व गौरवर्णाचे होते. विश्वमित्रांनी राम व लक्ष्मण यांना किशोरी वयातच धनुर्विद्या शिकवली व ताटका राक्षसीचा त्यांच्याकडून वध करविला. मारीच नावाच्या राक्षसाला राम लक्ष्मणांनी तेव्हा पळवून लावले. गौतम ऋषींची पत्नी अहल्या हिला इंद्राने मोह पाडला म्हणून अहल्येला त्यांनी जडवत करून ठेवली होती. विश्वमित्रांबरोबर राम लक्ष्मण गौतमाश्रमात गेले. तेथे रामांच्या आगमनामुळे अहल्येचा उद्धार झाला. जनक नावाच्या मिथिलेच्या राजाला यज्ञासाठी भूमी नांगरून घेत असताना एका पेटीत एक कन्या सापडली होती. तिच्या तिचा त्याने प्रतिपाळ केला होता. ती सीता नावाची त्याची मानसकन्या उपवर झाली होती. प्रचंड अशा शिवधनुष्याला जो बाण लावील त्याला ती वरणार होती. स्वयंवरात अनेक बलिष्ठ राजे पराभूत झाले होते. विश्वामित्र राम लक्ष्मणांना घेऊन जनकाकडे गेले. तेथे मुलांनी ते शिवधनुष्य पाहिले. रामाने सर्वांसमक्ष ते शिवधनुष्य उचलून ताणले व मोडून टाकले. त्यावेळी त्या सुंदर जानकीने रामाला वरले. त्यानंतर लक्ष्मण, भरत व शत्रुघ्न यांचेही जनकाच्या भावाच्या मुलींबरोबर विवाह झाले. उर्मिला, मांडवी व श्रुतकीर्ती अशी त्यांची नावे होती. दशरथाने रामाला युवराजपदाचा अभिषेक करण्याचे ठरवले. तो ज्येष्ठ होता, सर्वांचा आवडता होता, मर्यादाशील होता, सत्यवचनी, शूर, धार्मिक व सद्गुणी होता. त्यावेळी भरत व शत्रुघ्न कैकय देशात भरताच्या मामाकडे राहायला गेले होते. उद्याच अभिषेक होणार हे मंथरेला कळले तेव्हा तिने कैकेयीच्या मनात मत्सर भरवून दिला. भरताला राज्यापासून वंचित करण्याचा हा डाव आहे असे तिने भासवले व दोन वर राजाने देऊ केले होते ते आता तू मागून घे. एका वराने भरताला युवराज करावे व दुसऱ्या वराने रामाला चौदा वर्ष वल्कले नेसून राजवैभव शून्य होऊन वनवासात राहायला सांगावे असे दोन वर मागण्यास सांगितले. कैकेयीने दशरथाजवळ ते दोन्ही वर त्यावेळी मागून घेतले. त्यामुळे राजाला फारच धक्का बसला. लक्ष्मण क्रुद्ध झाला, पण रामचंद्रांनी सर्व मान्य केले व ते वनात निघाले. तेव्हा सीता व लक्ष्मण हेही निघाले. दशरथाला फार दुःख झाले. अयोध्येतले प्रजाजनही अतिशय दुःखी झाले. राम, लक्ष्मण व सीता वनात निघून गेले. सुमंत्र नावाच्या मंत्र्याने त्यांना रथातून नेले. पुत्रविरहाने दशरथ हाय हाय करत मरण पावला. तेव्हा कैकेयीला फार वाईट वाटले. भरत शत्रुघ्नाला तिने पुत्रविरहाने भरत शत्रुघ्नाला तिने बोलावून घेतले. भरत आला, शत्रुघ्न आला. त्याला अयोध्या शून्यशी भासली. कैकेयीने काय केले व त्याचा दुष्परिणाम काय झाला ते कळले तेव्हा भरताने आईला दूषणे दिली. तो राज्य करीना. पित्याचे अंत्यसंस्कार करून तो वनात निघाला.
रामाला परत बोलावून राज्य त्याच्या स्वाधीन करणार होता, पण रामाची व त्याची भेट झाली तेव्हा रामाने त्याची समजूत घातली, सांत्वन केले, कर्तव्य करायला सांगितले. प्रतीक म्हणून आपल्या पादुका त्याने त्याला दिल्या व राज्य सांभाळायला सांगितले. भरत परत आला. पादुका सिंहासनावर स्थापून तो नंदीग्रामात राहिला. मंत्र्यांच्या मदतीने त्याने राज्यव्यवस्था अगदी व्यवस्थित ठेवली. इकडे अरण्यात राज राम लक्ष्मणांनी साधूंच्या भेटी घेतल्या. त्यांचे यज्ञ विध्वंस करणारे सहस्रावधी राक्षस त्यांनी मारले. रावणाची बहीण शूर्पणखा हिने सुंदर स्त्रीचे रूप घेऊन रामाला भुलवण्याचा प्रयत्न केला, पण तिचे कपट लक्ष्मणाने ओळखले. तिचा वध न करता त्याने तिचे कान व नाक कापून तिला हकलून दिले. आधीच त्यांनी खर व दूषण या राक्षसांना मारले होते, त्यात हा अपमान. शूर्पणखा लंकेत रावणाकडे गेली. तिने त्याला ह्या अपमानाचा सूड घ्यायला चिथवले. ती लंकेतच राहिली. रामाने ही आगळीक करावी म्हणून रावणाने मारीच राक्षसाला सुवर्णमय मायावी मृगाचे रूप घेऊन रामांच्या आश्रमाजवळ जाऊन सीतेला मोहित करण्यास सांगितले. मारीचाने सुवर्ण मृगाचे रूप घेतले. सीतेने त्याला पाहिले. तिने रामाजवळ हट्ट धरला की मला हा मृग आवडला आहे, त्याला पकडून आणा, मी तो बाळगील. जिवंत नाही सापडला तर मारून आणा. तुम्हाला बसायला मृगाजिने होईल, नाहीतर मी त्याची चोळी शिवील. राम लक्ष्मणाला आश्रमात ठेवून मृगा मागे गेले. तो मारीच राक्षसच होता. त्याने रामाला झुलवीत दूर नेले. त्याला जिवंत पकडण्याच्या नादात राम दूर गेला. शेवटी त्याने बाण मारला तेव्हा मारीचाने रामासारखाच आवाज काढून लक्ष्मणा धाव धाव असा आर्तनाद केला. सीतेला वाटले पतीवर संकट आले. तिने लक्ष्मणाला रामाच्या शोधासाठी पाठवले. ती त्यांची वाट पाहत एकटी राहिली. इतक्यात रावणाने संन्यासी ब्राह्मणाच्या वेशात तिथे येऊन सीतेला पळवून ने लंकेत नेले. आकाशमार्गे त्याने तिला नेली तेव्हा तिने शोक केला. त्यावेळी अंगावरची भूषणे तिने खाली पर्वतावर टाकली. ती वानरराज सुग्रीव याला मिळाली. त्याने ती गुहेत ठेवून दिली. सीतेला लंकेत नेऊन रावणाने तिला वश करण्याचा प्रयत्न केला, पण ती मानेना. तिला त्याने अशोकवनात राक्षसनींच्या पहाऱ्यात ठेवले. जेव्हा राम आश्रमातून रावणाने सीतेला पळवले तेव्हा जटायू नावाच्या एका प्रचंड गृध्र पक्षाने रावणाला अडवले. त्याने रावणाशी युद्ध केले, पण रावणाने त्याचे दोन्ही पंख कापून त्याला मारून टाकले. तो विवळत पडला होता. लंकेत रावणाची पत्नी मंदोदरी हिने रावणाला सदुपदेश करून सीतेला परत नेऊन सोडण्यास सांगितले, पण त्याने ऐकले नाही. सीता अशोकवनात दुःखाने व्याप्त होऊन रडत बसली. तिकडे रामाने मारीचाला मारले. तो मूळ रूपातच मरण पावला. तेवढ्यात लक्ष्मण आला. रामाला कुशंका आली. दोघे धावत आश्रमात आले. सीता दिसेना. इकडे तिकडे शोध घेऊनही ती सापडेना. दोघे शोक करू लागले, एकमेकांना धीर देऊ लागले. अरण्यात शोध घेत निघाले. वाटे जटायूचे जटायूने त्यांना सांगितले की लंकापती रावणाने सीतेला नेले आहे. रामदर्शन करून जटायू पक्षी मरण पावला. रामाने त्याची उत्तरक्रिया केली. पुढे ऋष्यमूक पर्वतावरील सुग्रीव या मोठ्या बलिष्ठ वानर राजांची व हनुमंतांशी त्यांची भेट झाली. सुग्रीवाचा मोठा भाऊ वाली याने सुग्रीवाचे राज्य बळकावले होते. सुग्रीवाशी मैत्रीचा करार रामाने केला. वालीचा वध करून किष्किंधेचे राज्य त्याला मिळवून दिले. अठरा पद्मे वानर सेना सुग्रीवाचे आधिपत्याखाली होती. रामाच्या साहाय्याने त्यांचे वचन रामाच्या साहाय्याने त्याने वचन दिले होते. रामाने त्याला सीता शोध करण्याचे कार्य सांगितले. चारी दिशांना वानरे गेली. दक्षिणेला समुद्रतीरापर्यंत जे वानर गेले त्यात कपिश्रेष्ठ महाप्रतापी हनुमान होता. त्याने शंभर योजन समुद्र एकाच उडीत ओलांडून रावणाची लंकानगरी शोधली, पण त्याला सीता दिसली नाही. पण अशोकवनात मात्र त्याला ती दिसली. तेथे जाऊन त्याने रामांचा संदेश व खुणेची मुद्रिका तिला दिली. तिला आश्वासन दिले, रामचंद्र व लक्ष्मण वानर सेनेसह लंकेवर चालून येतील व तिला सोडवतील असे सांगितले. मग त्याने अशोकवनाचा विध्वंस केला. राक्षसांकडून त्याने स्वतःला नागपाशांनी बांधून घेतले. त्याला रावणासमोर नेण्यात आले तेव्हा त्याने तेथे रौद्र रूप दाखवून सर्वांना घाबरवले. त्याच्या शेपटीला वस्त्र बांधून राक्षसांनी ती पेटवली व त्याला सोडून दिले. त्यावेळी हनुमंताने प्रचंड रूप धारण करून त्याच अग्नीने लंकेतील वैभवशाली घरे जाळली. मग त्याने समुद्राच्या पाण्यात आपली शेपटी विझवून परत रामचंद्र व सुग्रीव यांना भेटून सीतेचा शोध लावण्याचे सांगितले. सीतेने खुणेसाठी चूडामणी दिला होता, तो रामाला दिला. सुग्रीवाजवळचे सीतेचे अलंकार लक्ष्मणांनी ओळखलेच होते. आता रावण वध करून सीतेला सोडवणे होते. समुद्रावर सेतू बांधावा असे ठरले. प्रथम सागर उद्दाम होता, पण रामाने त्याला शरण आणलं. अंगदाला रावणाकडे समोपचाराच्या शिष्टाईसाठी पाठवले. अंगद हा वालीचा पुत्र. वालीने पूर्वी रावणाला जिंकले होते, पण अंगदाचे म्हणणे रावणाने ऐकले नाही. बिभीषणाने रामाकडे येऊन रामाचे साह्य करण्याचे ठरवले. रावणाचा त्याने त्याग केला. रामाने त्याला आश्रय दिला व तिथेच लंकेचा भावी राजा तो होणार असे ठरवले. मग शतयोजने समुद्रावर पाषाणांचा सेतू वानरांनी बांधला. सर्वजण लंका द्वीपात उतरले. रावणाने ही युद्धाची सिद्धता केली. राम रावणाचे घनघोर युद्ध झाले. कुंभकर्ण व रावणपुत्र इंद्रजित यांचा वध झाला. लक्ष्मणाला रावणाने शक्ती मारून मूर्छित केले तेव्हा हनुमंताने द्रोणगिरी पर्वतावरील औषधी वनस्पती मिळाव्या म्हणून तो पर्वतच रात्रीतल्या रात्रीत लंकेत नेला. त्यावरील औषधीने लक्ष्मण शुद्धीवर आला. त्यानेच इंद्रजिताचे मायावी युद्ध हाणून पाडले व त्याचा वध केला. इंद्राने आपला रथ रामाला दिला होता. रावणाचे व रामाचे जे भयंकर युद्ध झाले त्यात शेवटी रावणाच्या नाभिस्थानी अमृतकंद होता, तो फोडून रामाने एका तीक्ष्ण बाणाने त्याचा वध केला. गगनात देवांनी दुदुंभी वाजवल्या. सीतेचे दुर्दैव संपले होते. तिला वानरसेनेच्या जयघोषात रामासन्मुख आणले गेले. पण परक्याच्या घरात बंदित राहिलेल्या पत्नीचा स्वीकार करण्यास राम सज्ज झाला नाही. त्याने तिला कोठेही निघून जायला सांगितले तेव्हा तिने अग्निदिव्य केले. अग्निदेवतेने स्वतः प्रकट होऊन सीता पवित्र असून तिचा रामाने स्वीकार करावा असे सांगितले तेव्हा सर्वत्र आनंदी आनंद झाला. उर्वरित कथा पुढील अध्यायात.